महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला प्रदेश उपाध्यक्षा सौ. सुजाता ताई डेरे यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे. NASHIK जिल्ह्यात महिलांवरील अत्याचार, घरगुती हिंसा, हुंडाबळी आणि लैंगिक शोषण यांसारख्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. अनेक महिलांना न्याय मिळत नाही आणि न्याय प्रक्रियेत होणाऱ्या प्रचंड विलंबामुळे पीडित महिलांची मानसिक, सामाजिक आणि कौटुंबिक हानी होते. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: महिलांवरील अत्याचार, घरेलू हिंसा व हुंडाबळी प्रकरणांसाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची त्वरित स्थापना करावी. प्रलंबित प्रकरणांची स्वतंत्र यादी तयार करून विशेष न्यायालयात तातडीने सुनावण्या व्हाव्या. प्रत्येक न्यायालयात महिला सहाय्य केंद्रे स्थापन करावेत. पीडित महिलांना मानसिक, कायदेशीर आणि सामाजिक मदत मिळावी. अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये माननीय माननीय नगरसेविका आरती खिराडकर, कविता हर्षल कुलकर्णी, मीरा आवारे, गौरीताई सोनार, पद्मिनी वारे, अर्चना जाधव, वर्षा प्रशांत जगताप, अनिता पवार, यशोदा मुकणे, शीला वाडगावकर, अरुणा पाटील, शैला शिरसाट, निकिता दोंदे, फरीदा शेख, सना शेख, रमाबाई मेहकर, प्रसिदा शेख, कविता कांबळे, रुखसाना शेख, जमीन पठाण, रुपाली बेजेकर, रुबीना शेख, सोनी मोरे, बेबी वानखेडे, दीपा दोंदे आणि कविता कुलकर्णी यांचा समावेश आहे. या निवेदनाच्या माध्यमातून एकच मागणी, न्यायासाठी वाट पाहणाऱ्या प्रत्येक महिलेला वेळीच न्याय मिळावा. मनसे महिला सेनेचा आवाज हा केवळ विरोधाचा नाही, तर बदल घडवण्याचा निर्धार आहे. आता वेळ आहे अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची.
महा संपूर्ण महाराष्ट्र हादडून निघालेला आहे. आज महिलांवर जो अत्याचार होतोय, हुंडाबळी होतो आहे, सगळ्या महिला अक्षरशः फाशी घेत आहेत स्वतःवर स्वतःची, का तर त्यांना हुंडाबळी म्हणून त्यांच्यावर अत्याचार. तुम्ही बघितलं असेल पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण एवढं गाजलेलं आहे, त्याच्यात पूर्ण पूर्ण परिवाराने त्या महिलेवर अत्याचार केलेला. वैष्णवीचा अत्याचार हा सगळ्यात धो घाणेरडा अत्याचार आहे. तसंच NASHIKमध्ये सुद्धा आम्ही बघितलेलं भक्ती गुजराती हिच्यावर असाच अत्याचार झालेला आहे. असे कित्येक नावं मी तुम्हाला सांगू. हा महिलांवरचा अत्याचार जो आहे तो थांबवलाच पाहिजे. आज फास्टॅग मार्फत फॉ फोक्सो फोक्सोमध्ये जे शिक्षा होते तशी ह्या नराधमांना डायरेक्ट डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण तुम्ही बघितलं असेल की सर्वसामान्य माणूस कोर्टाच्या चकरा मारत ते तारीख पे तारखा पडत राहतात आणि त्या फाशीवाले मोकाट फिरत असतात. ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळं पदाधिकारी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की ही फा फाशी ह्या लोकांना झालीच पाहिजे. ह्या नराधमांचा अत्याचाराला कुठेतरी थांबवलंच पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो आहे. महिलांसाठी आवाज उठवणं हा आमचा महिलांचा अधिकार आहे आणि हा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आज जर त्यांनी त्या लोकांना जर फाशी व्यवस्थित झाली, शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही कायदा हातात, सगळ्या महिला कायदा हातात घेऊ आणि जिथे अशा प्रकारचा अत्याचार होईल तिथे आम्ही आधी ह्या शासनाच्या कोर्ट कचेऱ्यांच्या आधी आम्ही महिला पोचवू आणि त्या नराधमांना शिक्षा, फाशीची शिक्षा तिथे घडवू. आम्हाला भले शिक्षा झाली तरी चालेल.
नराधम.